नऊ नवऱ्या बारीक बारीक
बारीक बारीक
हो.
बताओ ना क्या क्या कैसा कर रहे हैं। ताई ताई को उनको बताओ कैसे करना है। स्थापना कैसी करते हैं, चौरा, मिर्ची, गाड़ी।
हे सप्तशृंगी माताची गोंधळ आहे.
हां.
जितके भी आपली देवी मतलब सर्वांची पूजा, तुळजापूर माता, लक्ष्मी माता.
तुळजापूर भवानी आई,
अच्छा, ही आदिशक्ती ना आपली?
हा हा.
सर्वात मोठी आदिशक्ती.
सर्वात मोठी तुळजापूरची भवानी आहे.
अच्छा.
हा. ही त्यांची बहीण.
आणि मग ही ही त्यांची बहीण.
हा.
हा, ते थांब, ते वहिनी तेल
शृंगी आई.
सप्तशृंगीचं आहे.
वणीगडाची सप्तशृंगी.
ते घे कोण?
आणि गोंधळ म्हणजे काय करतात ते?
हा, गोंधळ करावा लागतो. आपल्या घरात सुख शांती जा- जा- झाली पाहिजे.
पाच पड्या तेल जळो आणि आपलं विघ्न
हा.
अच्छा, काय?
पाच पडी तेल जळो आणि आपलं विघ्न दूर
तळ.
हा लंगर तोडावा लागतो. हा लंगर.
हे काय?
हा लंगर राहतो.
हा लंगर खंडेराव महाराजांचा.
लग्नाच्या पहिले. खंडेराव महाराजचा, जेजुरीचा.
जेजुरीच्या लंगर आहे. आणि याच्यात अकरा लिंबू घेतलेले.
हा.
अकरा लिंबू, कळस,
हे हे फल फ्रूट.
दादा ठेवतील ना तेव्हा आपण आणि नंतर म्हणजे एकदम स्थापना झाली मग
अजून एक फोटो घेऊन हे का नाही?
हा.
विचार विचारायला तर
बिलकुल बिलकुल.
ते पूजा मांडल्यानंतर मग फोटो खिचतो.
हा हा अजून.
नाही, माहिती घेऊन घेतो. हे साखळ्या आहे ना?
हा.
याच्यात किती साखळ्या आहे?
या एकवीस कड्या राहत्या.
एकवीस कडे.
आणि एक कडी आहे ना, ही एक एकवीस कड्या राहत्या, तर एक कडी तुटते सकाळी.
हम्म. अच्छा.
हा.
मग ते नवीन बनावे लागते आपल्याला. तो नवरदेव राहतो ना आपल्याला, त्याच्यामध्ये मानता आहे आपली. मानता पूर्ण करायसाठी सकाळी सकाळी चार वाजता तो लंगर लावतात. तो लंगर तुटायला पाहिजे एक झटक्यामध्ये.
अच्छा.
ते आपण काही काही लोकांमध्ये पुण्यामध्ये मी आहे, बाकी आमच्या खानदेश भागामध्ये जास्त करून हे होतं.
बाहेर ठिकाणी जा-
हा भंडारा उधळतो ना आपण.
अच्छा, हे ना, हा. आमच्या इथे आहे मल्हारी मार्तंड.
हे हळदला भंडारा म्हणतात, तो भंडारा उधळतो.
हे चालतं
भवानी आई, सप्तशृंगी आई, त्यांचे भाऊ खंडेराव महाराज.
हो. हा.
आणि सोन्याची जेजुरी याच्यासाठी म्हणतो आपण पिवळा भंडारा उधळतो ना, त्यामुळे पुरं पिवळं पिवळं झालं, त्यामुळे सोन्याची जेजुरी म्हणतो.
अच्छा.
झाडं देणं एक याच्यावर टाकते.
अच्छा अच्छा.
एक मिनिट.
झाला, आता काही नको.
तिथे घेऊन जाते.
हा.
काही आरती लागेल आपली कापून घ्या आरती शिवनंतर.
फुल लागेल का?
सीधा चुप, सीधा चुप.
अच्छा, एक बार झाडू करून द्या.
झाडून
झाडून
झाडू
आता केर नाही काढत. आता मांडलं मा मांडण झाल्यानंतर केर नाही काढत.
झाडू थोडी काढतोय यार.
तुम्हाला रांगोळी वंगोळी काढणं असेल तर काढून घ्यायचं समोर.
हो हो काढतो. म्हणतात
चाबूक म्हणतात त्याला.
चालेल, छान.
हे छान.
आई भवानीचा दादा गण झाला, आता गवळीन झाली पाहिजे हे का नाही?
हो.
आता ग नामस्मरण घ्या आमच्या देवाचे आणि पुढच्या मार्गाला लवकर निघाले.
जरी नाही घेतलं तर
आम्ही तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही.
बाबा बाया बाया हो, मला माझे सासू सासरे ते त्यांचा लई धाक आहे.
हा बरं, तुम्ही चालल्या कुठं आता?
मला लवकर जायचंय घरी.
तुम्ही कुठं चालले आता?
बाजारी मथुरेच्या.
काय घेऊन चालले?
दही दूध आणि लोणी.
बरं, दही दूध दोन्ही कुणाचं?
गाई म्हशीच्या आपल्या.
आपल्या म्हणजे तुमच्या गाई म्हशीचं का?
हा माझ्या.
तुमच्या घरी गाई म्हशी बी आहे का?
नाही नाही, पाहिले आम्ही.
असं मी ते विचारायला. मग मग तुमचा माल आम्ही घेऊन घेतो, तुम्हाला पैसे देतो.
बर. हा.
आमच्या देवाचं नामस्मरण घ्या आणि पुढच्या मार्गाने निघून जा.
असं का?
हा
बरं, काय हरकत नाही. माझं आयुष्य बसा.
नाही, इष्ट जरी बसलो तर पूर्ण असं का टाइम टेबल येतं तसं का?
देवाचं नाम इस्टूलवर बोलले बघ. काही बॅगवर घेता का इस्टूलवर सांगितलं बरं का?
नाही, माझी कानपूर लाईन सध्या बंद आहे. तुम्ही म्हणजे तुम्ही इष्ट सांगितलं, मी इष्ट हे ऐकू राहिलो.
असं का?
हा.
बर.
बाईची आवाज
हो काहीच नव्हत रे काना,
आपण वाजवून
हो काहीच नव्हत रे काना माझ्या मनाला, काहीच नव्हत रे काना माझ्या मनाला, तुझ्यासाठी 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 आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला. तुझ्यासाठी आले वनाला. कुणीच नव्हत रे काना माझ्या मनाला, कुणीच नव्हत रे काना माझ्या मनाला, तुझ्यासाठी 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 आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला. काना रे, तुझ्यासाठी आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला, काना रे, तुझ्यासाठी आले वनाला. ज्ञानवाच्या खळाने माझा पोरीला गळा झाला. ज्ञान वाजले बासुरी, ज्ञान बोलल्या घागरी, ज्ञान वाजले बासुरी, ज्ञान बोलल्या घागरी. ज्ञान वाजले बासुरी, ज्ञान बोलल्या घागरी, ज्ञान वाजले बासुरी, ज्ञान बोलल्या घागरी. अरे एका जनार्दन विनविते राधा, एका जनार्दन विनविते राधा, शरण में आले तुझ गोविंदा, शरण में आले तुझ गोविंदा. ज्ञान वाजला खळा, ज्ञान वाजला खळा आणि माझा पोरीला गळा झाला.
ज्ञान वाजले वासुरे ज्ञान फोडल्या घागरे. ज्ञान वाजले वासुरे ज्ञान फोडल्या घागरे. बोला श्रीकृष्ण भगवान की जय. आई भवानीचा सप्तशृंगी माता की जय. दादा.